Indravarsha चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याचे सुंदर उखाणे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि बघूया गुढीपाडवा स्पेशल अप्रतिम सुंदर मराठी उखाणे. घरोघरी गुढी उभारतात पाडव्याच्या सणाला. घरोघरी गुढी उभारतात पाडव्याच्या सणाला. रावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला. आली आज चैत्राची सोनेरी पहाट, दारी सजला छान रांगोळीचा थाट. आली आज चैत्राची सोनेरी पहाट, दारी सजला छान रांगोळीचा थाट. गुढी उभारून केली मी आज रावांसोबत नवीन वर्षाला सुरुवात. गुढीला नेसवते नवी कोरी साडी. गुढीला नेसवते नवी कोरी साडी. सुखी राहो सदा रावांची आणि माझी जोडी. गुढी उभारून स्वागत केले मी आज नवीन वर्षाचे. गुढी उभारून स्वागत केले मी आज नवीन वर्षाचे. रावांसोबतचे दिवस माझे राहो नेहमीच हर्षाचे. उन्हाळ्याच्या दिवसात आईस्क्रीमचा गारवा. उन्हाळ्याच्या दिवसात आईस्क्रीमचा गारवा. रावांचं नाव घेते आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सणाला केसात माळला गजरा, नाकात घातली नथ. गुढीपाडव्याच्या सणाला केसात माळला गजरा, नाकात घातली नथ. रावांनी स्वीकारला माझ्या प्रेमाचा पथ. गुढीपाडव्याला काढली दारी सुंदर रांगोळी. गुढीपाडव्याला काढली दारी सुंदर रांगोळी. रावांसाठी बनवली मी आज पुरणपोळी. गुढी उभारली मी आज मांगल्याची, समृद्धीची आणि नवीन वर्षाची. गुढी उभारली मी आज मांगल्याची, समृद्धीची आणि नवीन वर्षाची. रावांची साथ लाभली मला जन्मोजन्माची. फ्रेंड्स, असेच नवनवीन छान छान उखाणे पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.